पर्यंत आपण बरंच काय काय पाहिलं आहे की नाही? आज आपण बघूया औक्षण. आज माझ्या नातीचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने औक्षण म्हणजे काय, औक्षण कसं करायचं असतं. आपण नेहमी करत असतो औक्षण, बऱ्याच वेळा औक्षण करावं लागतं, पण आपण औक्षण कसं करतो, का करतो, कशासाठी करतो, यामागचं उद्देश काय असे, यामागचं शास्त्र काय आहे, हे आपण बघूया. औक्षण तुपाचे, तेलाचे निरांजन, सुपारी, सुवर्णमुद्रा, अक्षदा आणि कापूस अशा 5 गोष्टींनी केले जाते. या प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही गंभीर अर्थ आहे, ते पाहू. साजूक तुपाचा दिवा म्हणजे धनलक्ष्मी. प्रकाश याचा अर्थ म्हणजे त्या व्यक्तीच्या आयुष्यातील अंधकार नाहीसा होऊन प्रकाश आणि समृद्धी यावी. अगोदर निरांजनाने त्याला ओवाळायचे. सोन्याने ओवाळण्याचा अर्थ सोन्यासारखे निष्कलंक आणि झळझळीत आयुष्य त्याला लाभावे हा होय. सुपारीसारखे टणक आणि अविनाशी आयुष्य लाभावे म्हणून सुपारीचे औक्षण करावे. तर सर्वात श्रेष्ठ कापूस ओवाळून डोक्यावर ठेवायचा आणि म्हणायचे, कापसासारखा म्हातारा हो. अक्षदा या शब्दाचा अर्थ अविनाशी तसा असल्याने तबकातील अक्षदा कपाळी लावून डोक्यावर टाकतात. औक्षण करण्यामागे इतका उदात्त हेतू आहे. हळदी, कुंकू, अक्षदा, कापसाच्या वाती, तेल, निरांजन, सोन्याची अंगठी, पूजेची सुपारी इत्यादी साहित्य लागते. साहित्यांची तबकातील रचना कशी असते? अंगठी आणि सुपारी हे प्रत्यक्ष कार्य करणाऱ्या शिवाचे, पुरुष तत्वाचे प्रतीक म्हणून आपल्या उजव्या बाजूला ठेवावे. अक्षदा या सर्वसमावेशक असल्याने त्यांना मध्यभागी म्हणजेच तबकाच्या केंद्रबिंदूच्या ठिकाणी स्थान द्यावे. अक्षदांच्या थोडेसे पुढे परंतु मध्यभागी दीपाला स्थान द्यावे. दीप हा जीवाच्या आत्मशक्तीच्या बळावर कार्यरत होणाऱ्या सुषमा नाडीचे प्रतीक आहे. हळद कुंकवाच्या माध्यमातून आदिशक्तीची तर अंगठी आणि सुपारी यांच्या माध्यमातून शिवाची जोड मिळाल्याने देवत्वाकडून येणाऱ्या आशीर्वादात्मक लहरी अक्षदाकडून जीवाकडे संक्रमित होण्यास साह्य झाल्याने दीपाच्या माध्यमातून कार्यरत झालेल्या सुषमा नाडीमुळे जीवाने हाती घेतलेले कार्य देवतांच्या कृपेने सफल होते. अशा प्रकारे तबकातील घटकांची योग्य मांडणी केल्याने जीवाला देवतेच्या तत्वांचा अधिक लाभ मिळतो.
औक्षण करणे किंवा ओवाळणे हा हिंदू धर्मात सांगितलेला छोटासा विधी आहे. वाढदिवस, परदेशगमन, परीक्षेतील यश, युद्धात विजयी होणे अशा शुभ प्रसंगी त्या त्या व्यक्तीला ओवाळून शुभेच्छा देण्याची ही पद्धत आहे. आज माझ्या नातीचा वाढदिवस आहे, म्हणूनच मी औक्षणाचा विधी कसा काय त्याविषयी माहिती देते. माझी नात आध्यात्मिक वृत्तीची आहे. तिने खूप छान श्लोक म्हटले आहेत. तिचे 2-3 व्हिडिओ बघा, टाकलेले आहेत मी. औक्षणाचा विधी कसा करावा आणि त्यामागील शास्त्र काय याविषयी येथे सविस्तर जाणून घेऊया. पाट ठेवून त्याभोवती रांगोळी काढावी, त्याचे औक्षण करायचे. त्याला सत्कार्य व्यक्तीला पाटावर बसवावे. पाटाभोवती रांगोळी काढणे. सत्कार्य व्यक्तीच्या कपाळावर मधल्या बोटाने खालून वर ओले कुंकू लावून त्यावर अक्षदा लावाव्यात. आज्ञाचक्राच्या जागी अक्षदा लावण्यामागील शास्त्र. अक्षता आज्ञाचक्राच्या जागी लावल्याने नंतर ओवाळताना तबकातील दिव्यातून प्रक्षेपित होणाऱ्या गोलाकार गतिमान रजोगुणी लहरी अक्षदातील पृथ्वी अन आप या तत्वांच्या कणांमुळे धरून ठेवल्या जातात आणि आवश्यकतेप्रमाणे जीवाच्या आज्ञाचक्रातून शरीरात प्रक्षेपित केल्या जातात. यावेळी रजोगुणी लहरीतील क्रिया ऊर्जा न्यून झाल्याने त्याचे रूपांतर सात्विक लहरी होते. सात्विक लहरींची गती ही पहिल्याच्या तुलनेत अल्प असल्याने या लहरी शरीरात हळूहळू संक्रमित होतात. त्यामुळे जीवाला मिळणारा सात्विकतेचा लाभ बराच काळ टिकतो आणि जीवाला त्याचा त्रासही होत नाही. निरांजनाचे तबक हातात घेऊन त्यातील अंगठी किंवा एखादा दागिना आणि सुपारी हातात घेऊन त्यांनी व्यक्तीच्या तोंडवळ्याभोवती पुढीलप्रमाणे ओवाळावे. अंगठी आणि सुपारी यांनी ओवाळण्यामागील शास्त्र. अंगठी आणि सुपारी या दोन्ही गोष्टी जीवाने हाती घेतलेल्या कार्याला पूरक म्हणजेच कारक आहेत. औक्षण करण्यापूर्वी देवतेला शरण जाऊन प्रार्थना केल्याने तबकातील सर्वच घटक देवतांकडनं येणाऱ्या सात्विक लहरींनी भारित झालेले असतात. सोन्याची अंगठी ही सत्वगुण प्रधान असल्याने अंगठीतून प्रक्षेपित होणाऱ्या सात्विक लहरी या सुपारीतून प्रक्षेपित होणाऱ्या आपतत्वाच्या लहरीमुळे थोड्याफार प्रमाणात रजोगुणी म्हणजेच प्रवाही बनतात. यामुळे अंगठीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरींचे रूपांतर जीवाला पेलवेल अशा सगुण लहरीत होणे सोपे जाते. त्यामुळे जीवाला त्याच्या क्षमतेएवढे देवतेचे तत्त्व मिळाल्यास साह्य होते. प्रथम व्यक्तीच्या आज्ञाचक्राच्या ठिकाणी एकाच वेळी अंगठी आणि सुपारी याचा स्पर्श करावा. अंगठी आणि सुपारी यांनी व्यक्तीच्या उजव्या खांद्यापासून घड्याळाच्या काट्याप्रमाणे त्याच्या दिशेने ओवाळल्यास आरंभ करून डाव्या खांद्यापर्यंत यावे. मग असेच उलट दिशेने ओवाळून उजव्या खांद्यापर्यंत यावे. असे तीनदा करावे. प्रत्येक वेळी अंगठी आणि सुपारी याचा स्पर्श तबकाला करावा. अंगठी आणि सुपारी याचा तबकाला स्पर्श करण्यामागील शास्त्र. औक्षण करताना जीवाच्या ईश्वराप्रती असलेल्या भावामुळे ब्रह्मांडातील सात्विक लहरी कार्यरत होतात आणि हातात धरलेल्या सोन्याच्या अंगठीकडे आकर्षित जातात. अंगठीने ओवाळताना अंगठीकडून प्रक्षेपित होणाऱ्या सात्विक लहरींचे रूपांतर रजोलहरींमध्ये होते आणि या लहरींचे दुसऱ्या जीवांच्या सभोवती संरक्षण कवच निर्माण होते. त्यानंतर सात्विक लहरींनी भारीत अंगठी ताम्हाणाला टेकवली असता तिच्यातील लहरी तांब्याच्या ताम्हाणात आकर्षिल्या जातात. ताम्हाणातून ह्या लहरी औक्षण करणाऱ्या जीवाच्या शरीरात त्यांच्या हाताद्वारे संक्रमित केल्या जातात. त्यामुळे औक्षण करणाऱ्या आणि औक्षण करवून घेणाऱ्या अशा दोन्ही जीवांना सात्विक लहरींचा लाभ मिळतो. असे हे औक्षण करण्याचे फायदे. औक्षण का व कसे करावे, यामागे काय शास्त्र आहे ते आपण बघितलं. Happy birthday to you, happy birthday to you my dear Saroi, happy birthday to you. आज नया साल प्रभु मांगू तेरे लिए, देना पडेगा तुझको मांगू तेरे लिए. माझ्या नातीला, गोड गोड नातीला, म्हणजे गोड गोड परीला, सारोईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand, Pramila Brahmankar. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आवडलं तर कमेंटद्वारे कळवा काय पाहिजे काय नाही. Pramila Chhand नेहमी तत्पर आहे.